नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या दिवस तुम्हाला सर्वांना खूप छान सुखाच्या, आनंदाच्या आणि समाधानाच्या जाऊ दे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या आहे 23 जानेवारी शुक्रवारी, वार शुक्रवार, वसंत पंचमीचा पवित्र दिवस आहे. वसंत पंचमी हा माता सरस्वतीच्या जन्मोत्सवा म्हणून साजरी केला जातो. आपल्या सनातन परंपरेनुसार माघ महिन्यातली शुक्ल पक्षातल्या पंचमी तिथीला विशेष महत्त्व आहे, कारण याच दिवशी बुद्धी, ज्ञान, विवेक आणि विद्याच्या देवी माता सरस्वती प्रकट झाली असं म्हटली जातं. आणि म्हणूनच या दिवशी सरस्वती मातेच्या मनोभावे पूजा करून ज्ञान आणि सद्बुद्धी प्राप्त हवी असेल आणि प्रार्थना केलं जातं. आपल्या हिंदू धर्मात माघ महिना हा सणाचा महिना मानली जातं, कारण या महिन्यात मागे गणेश जयंती, गुप्त नवरात्री यासारखे मोठे सण येतात. पण आणि याच पवित्र काळात वसंत पंचमीचा सण साजरी केला जातं, जे संपूर्णपणे माता सरस्वतीच्या उपासनेला समर्पित आहे. तसेच याच दिवसापासून वसंत ऋतूच्या सुरुवात होतं. यावर्षी वसंत पंचमीच्या तिथी 23 जानेवारीला पहाटे 2:28 सुरू होणार असून 24 जानेवारीला पहाटे 1:46 समाप्त होणार आहे. त्यामुळे उद्या तिथीनुसार वसंत पंचमी उद्या शुक्रवार 23 जानेवारीला साजरी केला जाणार आहे. या दिवशी सरस्वती मातेच्या पूजासाठी सकाळी 7 वाजता 7:15 ते दुपारी 12:50 अतिशय शुभ असा मुहूर्त असे म्हणजे जवळपास 5 तासाहून अधिक काळ पूजा करण्यासाठी मिळतो. धार्मिक दृष्टीने वसंत पंचमी हा खूप महत्त्वाचा दिवस असल्यामुळे या दिवशी सरस्वती मातेच्या पूजनासोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात.
त्याचं फळ हे लवकरच मिळत असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी असंच एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तर उद्या शुक्रवार वसंत पंचमीच्या दिवशी तुळशीला एक खास वस्तू अर्पण केल्याने घरात अवघ्या 24 तासामध्ये सकारात्मक बदल जाणवू लागतो. घरात चारो बाजूनी पैशाचा मार्ग सुरू होता. जुने कर्ज कमी होण्यास मदत मिळतो. दारिद्र्य दूर होण्यास प्रक्रिया सुरू होतो आणि घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास निर्माण होतो. तसेच घरातली मुलं, पती आणि संपूर्ण कुटुंबाच्या भरभरून प्रगती होतं. तर ही वस्तू नेमकी कोणती आहे आणि तुळशीला कोणत्या वेळात आणि कशी अर्पण करायच्या याच्याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ज्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तो तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याच्या नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमच्या एकही व्हिडिओही मिस होणार नाही. तसेच खाली असलेल्या हाय बटनावर सुद्धा क्लिक करा. तर पहा मंडळी, आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जे उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या शुक्रवारी वसंत पंचमीच्या दिवशी करायचा आहे आणि या दिवशी तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा फक्त एक छोटीशी वस्तू तुम्हाला तुळशीला अर्पण करायची आहे. तर हा उपाय इतकं खास आणि प्रभावी आहे की तो वर्षातून फक्त 2 वेळेलाच केलं जातं. एखादी शारदीय नवरात्रीच्या पंचमीला आणि दुसरी म्हणजे वसंत पंचमीच्या दिवशी. आणि म्हणूनच या उपायाच्या खूप जास्ती महत्त्व मानलं जातं. मी तुम्हाला सांगत असलेली हा उपाय अत्यंत खात्रीशीर आणि परिणामकारक आहे. कारण कितीही मोठं कर्ज तुमच्यावरती असेल, मग तो घरच्या असो, गाडीच्या असो, जमिनीच्या असो किंवा इतर कोणतेही असो, तर तुम्ही खूप प्रयत्न करूनही ज्या कर्जातून बाहेर पडू शकत नसेल, योग्य मार्ग मिळत नसेल किंवा कर्ज फेडण्यासाठी हवं तसे पैसे तुमच्याकडे येत नसेल, तर उद्या वसंत पंचमीच्या दिवशी फक्त तुळशीला ही एक वस्तू अर्पण केल्याने हळूहळू परिस्थिती बदलायला सुरुवात होतो. आपल्या हिंदू धर्मात तुळशीला खूप पवित्र आणि पुराणीय मानली जातं आणि कारण तुळशी हा भगवान श्री हरी विष्णूच्या अतिशय प्रिय आहे आणि ज्या घरामध्ये तुळशीचा रोप असतो त्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढतं, नकारात्मक कमी होतो आणि वाईट शक्ती दूर राहतात. तसेच तुळशीच्या संबंधित उपाय केल्याने जीवनातला अनेक संकटे, अडचणी आणि दुःख दूर होण्यास मदत मिळतो. बरेच वेळात असं होतं की आपण प्रचंड कष्ट करत असतो, मेहनत घेत असतो, पण तरीसुद्धा आपल्या कष्टाला योग्य हे ते फळ मिळत नाही, हवा तसे पैसे हातात येत नाही आणि ज्यामुळे घरामध्ये सतत पैशाची चणचणी जाणवतो, गरीब आणि दारिद्र्य हे संपायच्या नाव घेत नाही. आणि अशा वेळी जर आपण असा विशिष्ट तिथीला असा की वसंत पंचमी लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धन वाढण्यासाठी उपाय केलं तर आपल्या लक्ष्मी घरामध्ये आकर्षित होती. आणि लक्ष्मी म्हणजे फक्त पैसे नाही, तर घरामध्ये शांतता, समाधान, सकारात्मक वातावरण आणि आनंद असणं हेही तितकेच महत्त्व आहे. कारण ज्या घरामध्ये सकारात्मक वातावरण असतं तिथेच लक्ष्मी वास करत असते. आणि म्हणूनच दररोज तुळशीच्या पूजा करणं खूप गरजेचं आहे. आता उद्या हा उपाय करण्यासाठी तुम्ही सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालायचे आहे तुळशी, त्यामुळे शरीर शुद्ध आणि पवित्र होतं. जर तुमच्याकडे पिवळा रंगाच्या कपडे असतील तर उद्या ते आवर्जून परिधान करा आणि खास करून घरातली मुलांना पिवळ्या रंगाच्या कपडे घालायला लावा, कारण या दिवशी माता सरस्वतीच्या पूजा केलं जातं आणि सरस्वती माता ही ज्ञान, विद्या आणि बुद्धीच्या देवी आहे. या दिवशी मुलाकडून सरस्वती मातेच्या पूजन करून घ्यायचे आहे. तिला पिवळा रंगाच्या फुलं आणि पिवळा रंगाच्या नैवेद्य अर्पण करायचे आहे. तसेच देवघरातल्या सर्व देवीच्या विधिवत पूजा करून धूपदीप अगरबत्ती लावून घरातली वातावरण हे प्रसन्न करायचे आहे. आणि जर शक्य असेल तर हा उपाय सकाळीच वेळात केल्यास त्याचा परिणाम अधिक लवकर आणि अधिक प्रभावीपणे दिसून येतं. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ताट घ्यायचे आहे. त्या ताटामध्ये तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाच्या दिवा प्रज्वलित करायचा आहे हे आणि त्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा घ्यायचे आहे. त्याच्याबरोबर थोडीशी पिवळी फुलंसुद्धा तुम्हाला घ्यायचं आहे. लाल फुलं असतील तर ते सुद्धा तुम्हाला घेऊ शकता. त्यानंतर तुळशीला तुळशीला सांगण्यात महत्त्व वस्तू अर्पण करण्यास आहे. म्हणजे असं उसाचा रस आपल्याला अगदी 1 ते 2 चमचा उसाचा रससुद्धा लागणार आहे. तर एक वाटीमध्ये तुम्हाला हा रस घ्यायचा आहे आणि आता हा उसाचा रस प्लॅस्टिकच्या वाटीमध्ये अजिबात घेऊ नका. एखादी स्टीलच्या वाटी घ्या किंवा कपमध्ये घ्या शक्यतो. त्यानंतरनं या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे. तुळशीजवळ गेल्यानंतरनं सर्वप्रथम तिथे तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतरनं माता तुळशीला हळद आणि अक्षदा फुलं अर्पण करायचे आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहे आणि यानंतरनं हा जो उसाचा रस तुम्ही घेतलेली आहे तर ते उसाचा रस तुम्हाला तुळशीच्या मुळाशी अर्पण करायचे आहे. उसाचा रस अर्पण केले की त्यावरती तुम्हाला 2-2 ते 3 चमचा हे गाईच्या दूध जे असतं म्हणजे कच्चा दूध असतं जे गरम न केलेलं असतं तर ते सुद्धा 2 चमचा अर्पण करायचे आहे. आणि त्यावरती सुद्धा तुम्हाला थोडासा पाणी म्हणजेच जेल जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. यानंतर तुळशीला 11 प्रदक्षिणा करायच्या आहे आणि प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीच्या माता तुळशीच्या कर्जमुक्ती होण्यासाठी, कर्जातून सुटका होण्यासाठी, घरातला गरिबी दारिद्र्य दूर होण्यासाठी मनोभावी प्रार्थना करायची आहे. तर हा उपाय तुम्ही प्रत्येक महिन्यातला पंचमीला जर केला तर सुद्धा चालतं, पण पहा वसंत पंचमी त्याच्याबरोबर नवरात्रीमध्ये येणार ललित पंचमी, या दोन्ही पंचमी जे असतात ना तर त्या खूप मोठे आणि महत्त्वाच्या तिथी मानलं जातं. आणि याच दिवशी जर आपण काही उपाय केलं तर त्या उपायाच्या आपल्याला निश्चित फळ हे प्राप्त होतं आणि कर्जमुक्तीसाठी, पैशाच्या अडचणी दूर होण्यासाठी, लक्ष्मीला घरामध्ये स्थिर करण्यासाठी हा तुळशीचा उपाय अत्यंत प्रभावी मानलं जातं. आणि म्हणूनच तुम्हाला उद्या तुळशीला उसाचा रस जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला उद्या तुळशीला एक काडी घ्यायचे आहे. ही काडी मधामध्ये बुडवायचे आहे आणि मधाने आपल्या मुलांच्या जिभेवरती सरस्वती मातेच्या बीज मंत्र ओम हा लिवायचा आहे. अगदी 100% पॉवरफुल हा सरस्वती मातेचा बीज मंत्र आहे आणि हा मंत्र तुम्हाला जिभेवरती मधाने लिहायचा आहे. यामुळे मुलांच्या बुद्धी आणि प्रतीक यश मिळतं. जर मुलांच्या बुद्धी कमकुवत असेल, म्हणजे मुलं अभ्यास करत आहेत पण त्यांच्या लक्षात राहत नसेल, मुलांची एखादा विषय आवडत जात असेल, तर हा 100% अशी प्रभावी उपाय तुम्ही उद्या मुलांसाठी करा. फक्त एक तुळशीच्या काडी घ्यायच्या आहे, ती मधोमध मधामध्ये बुडवायचे आहे आणि जो तुम्हाला स्क्रीनवरती मी बीज मंत्र दाखवलेली आहे, यम ही मराठी शब्द आहे, तर हा मंत्र तुम्हाला जिनेवरती लिहिल्याचे आहे. फक्त एवढंच तुम्हाला करायचे आहे आणि यानंतर मुलाची प्रगती करायची आहे. आणि यानंतर मुलाची प्रगती होण्यासाठी तुम्हाला सरस्वती मातेकडून प्रार्थना करायची आहे. जर ते दोन्ही उपाय जे आहे सांगितलेली आहे ते अत्यंत प्रभावी असे उपाय आहे. उद्या तुम्ही वसंत पंचमीला भलेही तुम्ही काही नाही केलं तरी चालेल, पण हे दोन्ही उपाय जे आहेत तर ते तुम्हाला करायचे आहे. अतिशय दुर्मिळ असा योग आहे आणि हा योग तुम्हाला लवकर परत मिळणार नाही. यामुळे तुम्ही हा न चुकता हे उपाय आवर्जून करा. तर ही अत्यंत महत्त्वाच्या माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायच्या होता. आजच्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्वक वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर सबस्क्राईबर नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.